नमस्कार सर्वांना. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण अकाउंट ओपन केलं तर आपल्याला किती व्ह्यूज आल्यानंतर किती पैसे भेटणार आणि कशा पद्धतीने भेटणार, आपला जर शॉर्ट व्हिडिओ जर आपण अपलोड केला तर आपल्याला किती पैसे भेटणार आणि कशा पद्धतीने भेटणार, आपल्या लॉंग व्हिडिओला आपल्याला किती पैसे भेटणार आणि किती सबस्क्रायबर झाल्यानंतर आपला चॅनल मॉनिटाईज होतो, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच बघा, माझ्या यूट्यूब चॅनललासुद्धा किती पैसे मिळतात आणि आपलं RPM काय असावं लागतं, कशा पद्धतीने आपल्याला हे सर्व करावं लागतं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, मी आपल्या सर्वांचं KM information या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, मी याच्या अगोदरसुद्धा भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत. यूट्यूब रिलेटेड मला थोड्या लोकांनी कमेंट केले की किती व्ह्यूज आल्यानंतर किती पैसे भेटतात आणि शॉर्ट व्हिडिओला पैसे भेटतात का, लॉंग व्हिडिओला पैसे भेटतात का, शॉर्ट व्हिडिओला पैसे भेटतात. तर शॉर्ट व्हिडिओबद्दल अगोदर बोलूया. तर बघा, शॉर्ट व्हिडिओला ना कमी पैसे भेटतात. शॉर्ट व्हिडिओला जवळपास 1.5 ते 2.5 लाख, 1.5 ते 2 लाखपर्यंत जर व्ह्यूज आले तर तुमचं ते $1 ते $1.5 बनू शकते. परंतु त्याच्यापेक्षा जर कमी व्ह्यूज आले तर आपले सबस्क्रायबर वाढतात, परंतु त्याच्यामध्ये आपल्या डॉलर ॲड होत नाही. परंतु जर आपला व्हिडिओ जर लॉंग असेल, आपला व्हिडिओ हा मोठा जर असेल तर आपल्याला तर जास्त पैसे भेटतात, कारण की त्याच व्हिडिओवर आपली ॲड चालत असते. ॲड म्हणजे काय, बघा, ज्यावेळेस आपण एखादा नवीन व्हिडिओ पाहतो, त्या नवीन व्हिडिओला जी जाहिरात येत असते त्यालाच ॲड म्हणतात. आणि ही ॲड चालण्यासाठी आपल्या सर्वांना अगोदर आपल्या यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊन, YT स्टुडिओमध्ये जाऊन आपल्याला ती ॲड करावी लागत असते. प्रत्येक वेळेलाच ॲड करावी लागत नाही, प्रत्येक वेळेला ते यूट्यूबकडून येत असते. परंतु काही वेळेस यूट्यूबकडून जर ॲड नाही लागली तर आपण YT स्टुडिओमध्ये जाऊन ती ॲड लावायची असते. आता विषय झाला की डॉलर कशा पद्धतीने बनतो, तर बघा, यूट्यूबवरचा जो डॉलर आहे तो डॉलरची किंमत इकडं जास्त असली तरी टॅक्स कट होऊन आपला जर $1 बनला तर आपल्याला 82 रुपये भेटतात. शॉर्ट व्हिडिओ असू द्या किंवा लॉंग व्हिडिओ असू द्या, कोणत्याही व्हिडिओमध्ये जर आपला $1 पूर्ण झाला तर आपल्याला 82 रुपये भेटतात. मग हा छोटा youtuber असू द्या, मोठा youtuber असू द्या, सगळ्यांना सेमच पैसे भेटतात, फक्त ज्यांच्या डॉलर बनण्यावर डिपेंड असतो. प्रत्येक महिन्याला आपलं किती डॉलर बनतं याच्यावर आपल्याला पैसे येणे डिपेंड होतात. पण समजा आपलं महिन्याभरात जर $100चं टार्गेट जर पूर्ण नाही झालं तर आपल्याला तिथं पैसे भेटत नाही. जर आपल्या $100च्या वर जर डॉलर ॲड झाले तरच आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. जर $100च्या आत पैसे जमा झाले तर काय करायचं, तर बघा, $100च्या आत जर आपली रक्कम जमा झाली म्हणजे जर आपल्याला YT स्टुडिओमध्ये अर्न ऑप्शनमध्ये जर आपलं डॉलर दाखवतात, ते डॉलरमध्ये जर आपलं $80-90 झाले तर काहीसुद्धा घाबरून जायचं नाही, ते आपले पैसे कट होणार नाही, तर ते पुढच्या येणाऱ्या महिन्यामध्ये ते ॲड होत राहणार आहे. त्यामुळे भरपूर लोकांनी कमेंट केलेले की आमचे कमी डॉलर झालेत, त्यामुळे आम्हाला पैसे भेटणार का नाही. तर तुम्ही जे नवीन youtuber असाल तर घाबरून जाऊ नका, तुम्हाला तुमचे पैसे हे भेटणारच आहेत, परंतु ज्यावेळेस $100 पूर्ण होतील त्यावेळेसच भेटणार आहे. आता आपला पुढचा प्रश्न आहे की लॉंग व्हिडिओला ॲड कशा पद्धतीने लावायचे असते. तर बघा, लॉंग व्हिडिओला ॲड लावण्यासाठी आपल्याला काहीसुद्धा करायची गरज नाही. ज्यावेळेस आपण व्हिडिओ अपलोड करत असतो त्यावेळेस जर आपला व्हिडिओ 8 मिनिटापेक्षा जर जास्त असेल तर आपल्याला व्ह्यूज ॲड आपोआपच येत असते, परंतु 8 मिनिटापेक्षा जर आपला व्हिडिओ कमी असेल तर त्याला यूट्यूब ॲड लावते, ते सुद्धा कमी प्रमाणात लावते. तर आपल्याला यूट्यूबवर ते पैसेही आपल्याला याचे व्हिडिओचे पैसे येत नसतात, तर आपल्याला त्याच्यामध्ये जी ॲड लागते त्या ॲडचे पैसे येत असतात. त्यामुळे सर्वांना एक विनंती आहे की आपल्या व्हिडिओला ॲड लावलेली आहे का नाही हे चेक करा. जर तुमच्या व्हिडिओला जर ॲड लावली असेल, जर ॲड लावली गेली असेल तरच त्याचे पैसे भेटतात. आणि यूट्यूबवरती सर्वांना ॲड लावणे खूप गरजेचे आहे, कारण की यूट्यूबचे आता नियम बदललेले आहेत. यूट्यूबने त्यांची पॉलिसी पूर्णपणे बदलून टाकलेली आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या यूट्यूबमध्ये ज्या काही आपले सेटिंग चेंज करायची असेल ती चेंज करून घ्यायची आहे. ती चेंज कशा पद्धतीने करायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला किती व्ह्यूज आल्यानंतर बघा, शॉर्ट व्हिडिओचं झालं की 1 ते 1.5 लाखापर्यंत व्ह्यूज जर आले तर $1 बनतो. परंतु लॉंग व्हिडिओचं जर लॉंग व्हिडिओ जर आपला असेल तर लॉंग व्हिडिओला 3-3.5 हजार व्ह्यूज आल्यानंतर $1 पूर्ण होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओमध्ये डॉलरमध्ये हे पैसे भेटतात. आणि ज्यावेळेस जोपर्यंत आपले $100 पैसे होत नाहीत तोपर्यंत आपल्याला यूट्यूबकडून एकही रुपया येत नाही. स्टार्टिंगला तर सर्वात अगोदर आपलं चॅनल मॉनिटाईज करायला हवे. आपलं चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी आपल्याला आपलं यूट्यूब चॅनल असेल तर त्या चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर प्लस 4000 तास वॉच टाईम कंप्लीट करणे आवश्यक आहे. जर या दोन अटीं जर आपण पूर्ण केल्या तर आपल्याला यूट्यूब चॅनल आपला हा मॉनिटाईज होतो. मॉनिटाईज झाल्यानंतर तिथून पुढे पैसे येण्याचं सुरू होतं. त्यासाठी आपल्याला मॉनिटाईज झालेल्या चॅनलला बँक डिटेल्स जोडावे लागतात, टॅक्स इन्फॉर्मेशन भरावे लागतात, हे सर्व टप्प्याटप्प्याने करावे लागते. तर या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढंच जाणून घ्या. पुढच्या येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आपल्या यूट्यूबवरती कशा पद्धतीने सेटिंग करायची हे सर्व सविस्तरपणे पाहूया. आणि अशाच नवनवीन यूट्यूबच्या माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. अजूनही तुमच्या काही समस्या असेल तर कमेंट करा. धन्यवाद.